महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बंजारा समाजातील शालेय विद्यार्थ्यांची शैक्षणिक गैरसोय टाळण्यासाठी दलित मित्र स्वर्गीय मनोहर आप्पा राठोड यांनी आश्रमशाळेच्या माध्यमातून शिक्षणाची गंगा आणली. या शाळेमध्ये बंजारा समाज सह अन्य मागासवर्गीय हजारो शालेय विद्यार्थी आज शिक्षणाचे धडे गिरवीत आहेत. स्वर्गीय मनोहर आप्पांची प्रेरणा घेऊन बंजारा समाजाच्या समस्यांची सोडवणूक करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया विद्याभारती देवगिरी प्रांत मंत्री दयानंद मनोहर राठोड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना संबोधित केलं. धाराशिव जिल्ह्यातील बावी आश्रमशाळा येथे दलित मित्र स्वर्गीय मनोहर आप्पा राठोड यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ समाज प्रबोधनपर आणि धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी दयानंद राठोड बोलत होते, पाहुयात.
आप्पाचं जे स्वप्न होतं, विखरला समाज एकत्र करण्यासाठी जी त्यांनी ती क्रांती केली, तुम्ही वारसा म्हणून कशा पद्धतीनं पुढे करणार?
धाराशिव जिल्ह्यातून लमाण समाज हा जो विखरलेला होता, दुष्काळग्रस्त होता. धाराशिव जिल्हा हा मुळात एकोणीसशे बहात्तरमध्ये दुष्काळग्रस्त असताना लमाण समाजाला एकत्रित करण्यासाठी, त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांनी आप्पासाहेबांची निवड केली आणि आप्पांनी त्यावेळेस जे काही शैक्षणिक उठाव केला आणि आजूबाजूच्या तांड्यातून बंजारा समाजाला, लमाण समाजाला, इतर भटक्या समाजाला मुलं एकत्रित करून ह्या ठिकाणी एक शैक्षणिक वारसा चालू ठेवण्यासाठी एक छोटंसं रोपटं लावलं आणि तिथून शिक्षणाची सुरुवात केली. कालांतराने पुढे आप्पांनी गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या सहकार्याने, यांच्या सानिध्याने त्यांच्यासोबत राहून परत अठरा पगड जातीमधील सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित करून आणि ही शिक्षण शैक्षणिक गंगापुडी चालू ठेवण्यासाठी एक उत्कृष्ट अशी आश्रमशाळा या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. या आश्रमशाळेला सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कारसुद्धा प्राप्त करून मिळालेला आहे. त्याचबरोबर त्यांचा या कार्याला स्मरून शासनाने दलित मित्र हे पुरस्कारसुद्धा त्यांना दिलेले आहे. आणि आप्पांचं मूळ एकच स्वप्न महत्त्वाचं होतं की या भटके विमुक्त जाती जमातीचं आणि त्यातल्या त्यात बंजारा समाज, त्यातल्या त्यात लमाण समाज हे जो काही एकत्रित नसतो, हे भटकंती करत फिरतात. या भटकंती समाजातले सगळे विद्यार्थी एकत्रित करून वर्षभर त्यांना शिक्षण मिळावं, एकत्रित एका छताखाली शिक्षण मिळावं आणि त्याच्यातून चांगले विद्यार्थी घडावे, त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी आणि त्यांच्या कुटुंबाला त्यांचा त्याचा फायदा व्हावा, मोठमोठे अधिकारी ह्या ठिकाणाहून ह्या समाजामधून बाहेर पडावे, असे त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न त्यांनी साकार केलेलं आहे. त्यांनी आता बारावीपर्यंत ह्या ठिकाणी हे वटवृक्ष उभा केलेला आहे आणि हा वारसा त्यांचा या पुढे चालू ठेवण्याचं आम्ही दोन्ही बंधूंनी त्याचे संकल्प केलेला आहे. आणि असंच हा समाज किंबहुना आकार अठरा पगड जातीचे सर्व समाज या सम संकुलातून, या शैक्षणिक ह्याच्यातून त्यांची प्रगती करून पुढे ते चालू ठेवण्याचा आमचा असा संकल्प आहे. आप्पांचे आज प्रथम पुण्यस्मरण होतं. या पुण प्रथम पुण्यस्मरण दिनी प्रबोधन मिळावं विद्यार्थ्यांना, त्याच्याबद्दल हे करावं, याकरिता आम्ही कालपासून कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. काल हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं समाज प्रबोधन कीर्तन सेवा होती. त्यानंतर भक्ती सेवा काल रात्री झाली आणि बंजारा समाजाचे गायक कर्नाटकाचे मारुती पवार आणि सावित्राबाई जाधव यांचं हे भजनाचा रात्रभर कार्यक्रम झाला. हे भजन म्हणजे विद्यार्थ्यांना एक प्रकारचं प्रबोधन होतं आणि ते त्या प्रबोधनातून त्यांना आपणचा उजाळा झालेला आहे. अशा पद्धतीनं आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, धाराशिव.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.